जात्याच्या मुखी घाली ते ग मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घाली ते ग मोत्याचे दाणे. मोत्याचे तुझ्या कृपेने विठ्ठल काही उणे नाही मला, जात्याच्या मुखी घाली ते ग मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घाली दे ग मोत्याचे दान, मोत्याचे दान, मोत्याचे दान. वेळ आपल्याकडे कमी, पाऊस वर आहे, वर एक गावातही काल्याचं कीर्तन आहे, परंतु आजचे नियोजन भारसाकळ परिवारानं चांगलं असं केलं. श्यामभाऊ कनसे यांची अतिशय अतिशय अप्रतिम साऊंड सिस्टीम आज ठेवली. श्यामभाऊ कनसे यांची साऊंड सिस्टीम आणि त्यांची सिस्टीम ऑपरेटिंग एक नंबर महाराज, तोड नाही त्या माणसाला. श्यामभाऊ कनसे यांना कोटी कोटी धन्यवाद आहे. भारसाकळ परिवार असतील, आमचे मेवणे सतीशराव पोकळे असतील, यांनी गोड नियोजन केलं. सतीशराव पोकळेंचे मला खूप फोन झाले आणि भारसाकळ परिवाराने खूप गोड नियोजन केलं. आमचे स्नेही आहेत जवळचे म्हणून, आणि आमचे बंधू भाऊराव भवार तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही या ठिकाणी वंदन करतो. आणि आयुष्य खातो काळ सावधान, काळ तुम्हाला खाणार आहे, जरा सावध व्हा. आता खायला राहिले दोन चार वर्ष, खायला राहिलेत कोणाला दोन चार महिने, खायला राहिले कोणाला दोन चार दिवस, आणि खायला राहिले माझ्यासारख्याला दोन चार तास. याचं काय सांगता येतं? मी नायगावला संध्याकाळी कीर्तन करून संध्या खैरीला जाऊन संध्याकाळी मला अटॅकही येऊ शकतो. पावसाची आणि अटॅकची काही गॅरंटी नाही भाऊ, एवढं टाईट व्हायचं काही कारण नाही. किती बाता हाणल्या, एकदा छातीत चमक निघाली, झाला भिकारी. डॉक्टर वाचवा हो. इकडं याकड कुठपर्यंत चालती, तो बटन दाबीत नाही तोपर्यंत. तुला हिफाजत करले, तुला तू लाख. खिशातल्या नोटा, विहिरीतलं पाणी आणि शरीरातला आत्मा किती जीव लावा उडून गेल्याशिवाय राहत नाही. ध्यानात ठेवा. खिशातला पैसा किती जीव लावून ठेवा, जातो का नाही? विहिरीतलं पाणी कवर जीव लावून ठेवा, शेवटी मोटर चालू करावं लागते का नाही? त्याचे जीव गुंतवण्यात मजा नाही, पैशात जीव गुंतवण्यात मजा नाही. आणि याच्यातला जो पक्षी आहे आत्मा नावाचा, कितीही जीव लावा उडून गेल्याशिवाय राहत नाही. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख कर रखवाली, अरे उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
दुनिया सारी पिंजरा
वाह,
दुनिया सारी एक पिंजरा खाली.
पाने वाला कौन है सांगा? आपल्या मौतीत रडणारे खरे किती आणि खोटे किती? मौतीत रडणारे नव्वद टक्के खोटे, दहा टक्के खरे. रडणारा किती रडला तर तो मेलेल्याला जिवंत करू शकतो का? मेलेल्याला जिवंत करणारा कोण आहे? तो तुमच्या देवाऱ्यात बसलेला आहे. पाने वाला कौन है, खोने वाला कौन है, जहां में यारो किसी का होने वाला कौन है? अरे क्यों मनाते हो मातम किसी की मैयत का? अरे मरने वाले को क्या मालूम रोने वाला कौन है? आधी रडायचं त्याच्या खांद्याच्या ग- गळ्यात पडून खांद्यावर डोकं ठेवून, तर आता काय रडण्यात मजा? टाळ थोडे आळूच वाजून. लोक कपडे मेल्यावर आणत्या का जिवंतपणी? कपडे कपडे बर, कोणाच्या कपाळाला दोन लाख रुपयाचा बंडल लावला? कपाळाला काय
ठोका.
ठोकळा कोणाला देतो आपण? ठोकळा कोणाला देतो आपण? भिकाऱ्याला. म्हणजे मरणारा करोडपती असला तरी जाताना भिकारीच आहे. बर, कोणता माणूस पाच लाख रुपयाच्या गादीत जाळला बुवा? कुठं जाळला? अहो तो पूर्ण जळूच तर थांबत नाही कुणी, तो एकटाच जळतो, त्याला राखण कुत्रे बसा त्या. आणि मुद्दा नंबर चार, कोणत्या माणसाला मेल्यावर बाथरूम मध्ये आंघोळीला नेलं? बाहेर काढलं का मध्ये नेलं?
नाही महाराज, हे सगळं खोटं आहे. जे खरं आहे ना महाराज ते पंढरपूरला उभं आहे. याच्यावरचं प्रेम सोडा आणि त्याच्यावर प्रेम करा, काहीच कमी पडणार नाही. तुमचा जन्मच त्याच्यावर प्रेम करायला झाला आहे. पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. आपला सोयरा, आपला खरा पाहुणा पंढरपूरला आहे. जाऊन त्या पाहुण्याची गाठ घ्या. कल तक तो तू कहता था भगवान नहीं भगवान नहीं, अरे हिम्मत तुझ में कहां से आ गई. कल तक तो तू कहता था उठा नहीं जाता बिस्तर से, उठ गया दुनिया से, ये ताकत कहां से आई? तुला तू निसागम गर गर नी निसा सा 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 प नि सा ग रे ग सा रे नि सा ध नि प ध म प ग म रे ग सा रे सा गा मा प गा मा प गा मा प नि सा विठ्ठला माय बापा विठ्ठला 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 शेवटचा दिस गोड व्हावा, यासाठी केला होता, यासाठी केला होता,
याच्यासाठी केला होता, याच्यासाठी केला होता.
म्हणून आयुष्य खातो काळ सावधान. आपण जशा भाकरी खातो तसा काळ आपल्याला एक दिवस खाणार आहे. हा, आजचं नियोजन फार गोड आहे. आमचे गायनाचार्य जगताप महाराज गोवर्धन या ठिकाणी आले, त्यांना धन्यवाद. दुसरे जगतापच, दोन जगताप माईकवर आहे, त्याची अडचण नाही. ते सोमवंशी महाराज आले.